बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील बावी या गावचे भूमिपुत्र आणि शिक्षण क्षेत्रामधील एक सुप्रसिद्ध व्यक्तिमत्व म्हणजे कुंडलिकराव लटपटे. एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबामध्ये जन्मलेल्या कुंडलिकराव लटपटे यांचे वडील निरक्षर होते, तर आई थोडंसं शिकलेल्या होत्या. परंतु शिक्षणाच्या बाबतीत दोघांमध्येही कमालीची जागरूकता होती आणि म्हणूनच त्यांनी मुलांना मोठ्या जिद्दीने शिकवले व यशस्वी केलेले आहे. कुंडलिक लटपटे यांना लहानपणापासूनच शिक्षक होण्याची इच्छा होती आणि त्यांनी ती इच्छा मोठं झाल्यानंतर पूर्ण केलेली आहे. ते शिक्षक झाले, मुख्याध्यापक झाले आणि संस्थाचालक देखील झालेले आहेत. त्यांच्या शाळेतील अनेक विद्यार्थी मोठ्या प्रमाणावर यशस्वी होत आहेत. या भागामध्ये त्यांची शाळा सुप्रसिद्ध झालेली आहे. म्हणून अशा या कीर्तिवंत, ज्ञानवंत आणि यशवंत व्यक्तिमत्वाचे कुंडलिकराव लटपटे यांच्या आजवरच्या यशस्वी जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News One Maharashtra वाहिनीवर.
मी श्री कुंडलिक निवृत्ती लटपटे, संस्थापक अध्यक्ष, स्वामी विवेकानंद विद्यालय बावी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. स्वामी विवेकानंद विद्यालय हे मागील दहा वर्षापूर्वी एक छोट्याशा संकल्पनेतून या ग्रामीण भागामध्ये सुरू केलं. शाळेनं दोन हजार चौदापासूनच विविध उपक्रम आणि नाविन्यपूर्ण शैक्षणिक पद्धतींचा वापर, तंत्रज्ञानाचा वापर आणि ग्रामीण भागातील गोरगरीब विद्यार्थ्यांसाठी दर्जेदार शिक्षण देण्यासाठीचा नेहमीच प्रयत्न केला आणि तोच प्रयत्न अविरतपणे यापुढेही सुरूच राहील. ज्यामध्ये शिष्यवृत्तीसारख्या परीक्षामध्ये राज्यामध्ये शाळेचे चांगल्या गुणानं पात्र आणि धारक असे विद्यार्थी भरपूर आहेत. त्याचबरोबर नवोदयसारख्या परीक्षेमधून पात्र होऊन नवोदय विद्यालयामध्ये या शाळेतील विद्यार्थ्यांना प्रवेश मिळाला आहे. गुरुकुल प्रज्ञाशोध असेल, मंथन प्रज्ञाशोधमध्ये राज्यामध्ये शाळेनं पहिल्या दहामध्ये, पहिल्या पाचमध्ये आणि पहिल्या तीनमध्ये सुद्धा नाव कमवलेलं आहे. अशा स्वरूपामध्ये या शाळेनं इथून पाठीमागं कार्य केले आणि इथून पुढेही याच दृष्टीनं, याच जोमानं अधिकाधिक कार्य करण्याचा हा प्रयत्न राहील. विद्यार्थ्यांना शाळेमध्ये आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आरोग्यासाठी, जसं आपण कोरोनामध्ये सर्वात सुरक्षित हात धुणं हे महत्त्व सांगितलं होतं, त्याप्रमाणे शाळेमध्ये या सुरुवातीला गेटपासूनच शाळेमध्ये जवळजवळ दहा बेसिन आहेत ठिकठिकाणी आणि जे आपल्याला टॉयलेटपर्यंत असतील किंवा वर्गाच्या समोर असतील, हात धुण्यासाठी आणि पाणी पिण्यासाठी विद्यार्थ्यांना नेहमी उपयोगी पडतात.
माळ रान असं जेव्हा म्हणतो आपण तर आपल्या समोर नेमकं काय येतं बरं, की एक थोडीशी कुठंतरी अगदी मोकळी जागा, मोठे मोठे दगड धोंडे गोटे नाही का, आणि कुठंतरी अगदी काटेरी झुडूप, अशी त्याची व्याख्या आहे खरं तर, आणि हेच सत्य आहे. परंतु काही माणसं या ठिकाणी माळ रानावर नंदनवन बाग फुलवतात आणि मग ही बाग पाहण्यासाठी अनेक लोक येतात. आणि निश्चितपणे मला असं वाटतं की आपण आपलं कर्म जे आहे ते जर चांगलं केलं तर नशीब निश्चित साथ देतं. आज या मुलाखतीच्या माध्यमातून आपल्या भेटीला आहेत अगदी आष्टी तालुक्यातील बावी हे जे गाव आहे, या गावामध्ये अगदी गावाच्या अगदी हाकेच्या अंतरावर अगदी माळरानावर स्वामी विवेकानंद विद्यालय बावी या शाळेची उभारणी केली लटपटे गुरुजींनी. लटपटे सर सध्या आपल्या समोर आहेत. आपल्याला जाणून घ्यायचं आहे की सरांचा नेमका जीवन प्रवास नेमका काय आहे. सर, आज या ठिकाणी या माळरानावर तुम्ही जे नंदनवन फुलवलेलं आहे त्याबद्दल News One Maharashtra चॅनलच्या वतीने तुमचं अभिनंदन.
धन्यवाद.
आम्हाला जाणून घ्यायचं की लटपटे गुरुजी कसे घडले नेमके. बावी हे तुमचं गाव नाही का, काय सांगाल सर की तुमची जडणघडण नेमकी कशी झाली?
पहिल्यापासूनच शाळेमध्ये असताना आम्हाला जे बी लटपटे म्हणून सर होते, म्हणजे आमचे ते चुलत भाऊच होते, परंतु पहिलीपासून त्यांनी शिक्षण देत असताना आम्हाला प्रामाणिक आणि प्रभावीपणे शिकवलं. शिक्षण दर्जेदार कसं असावा आणि विद्यार्थी कसा घडावा, तर एक लहानपणी स्वप्न आपोआप त्यांच्या पाहण्याने असं तयार झालं की आपण जीवनामध्ये कुठंतरी शिक्षक व्हायला पाहिजे. कारण ग्रामीण भागात बाकी काही पेशा जास्त पाहायला भेटायचं नाही. एक तर शाळेत गेल्यानंतर फक्त गुरुजी पाहायला भेटायचे आणि त्यांचं अनुकरण करून विद्यार्थी घडत असतो. आणि त्यावेळेसच असं मनामध्ये यायचं की आपण एक दिवस शिक्षक व्हायला पाहिजे. मग जसं आपण शिक्षक दिनामध्ये सुद्धा शिक्षक होता येतं पाच सप्टेंबरला, आणि त्यावेळेसचा जो आनंद असतो तो कुठंतरी मनामध्ये ठासलेला होता. आणि मनामध्ये भिनल्यामुळं एक ध्येय होतं भविष्यात शिक्षक व्हायचं. परंतु वाटचाल कालांतराने दहावी बारावी एवढी काय म्हणजे प्रभावीपणे आमची गेली नाही. कारण बारावीला आष्टीला शिक्षण झालं, अचानक इंग्रजी माध्यम आणि मराठीमधून इंग्रजीत गेल्यानंतर खूप मोठा तफावत किंवा बदल, अवघडपणा वाटायला लागला. परंतु त्याच्यावर सुद्धा मात करून चांगल्या मार्गदर्शकाकडून आम्हाला पुढं इंग्रजी माध्यमाचं डी एड करण्याचा एक सल्ला भेटला. त्या काळामध्ये दोन हजार नऊ दहाच्या काळात थोडं इंग्रजीला भरमसाठ व्हॅल्यू आला होता, त्याला वीस टक्के राखीव जागा वगैरे असं थोडं असल्यामुळं शासनाचं धोरण, तर त्या दृष्टीने काम चालू केलं आणि डी एडला नंबर शासनाच्या नियमाप्रमाणे लागला. श्रीगोंदा तालुक्यातील घारगाव येथे डी एडही पूर्ण केलं दोन वर्ष. आणि त्याच्यामध्ये मात्र इंग्रजीमधला जो माझा कमकुवतपणा होता आ- तो निघून गेला. मला त्या ठिकाणी एवढा कॉन्फिडन्स आला की इंग्रजी सगळ्यात सोपी भाषा आहे.
इंग्रजी सगळ्यात सोपी भाषा आहे जर अभ्यास चांगला केला तर, नाही का?
हो.
कारण अ, सगळ्याच गोष्टी अभ्यासावर अडतात.
हो.
अगदी ज्याचा अभ्यास आहे, ज्याला चांगलं मार्गदर्शन आहे, ती व्यक्ती पुढं जाते. मला एक सर विचारावंसं वाटतं की या सगळ्या प्रवासामध्ये तुमच्या आई आणि वडील यांची नेमकी काय भूमिका होती? त्यांचं सहकार्य, त्यांचं मार्गदर्शन, त्यांचे संस्कार, त्याबद्दल काय सांगाल?
आता खऱ्या अर्थानं पाहिलं तर अं, आमचे वडील अडाणी आहेत पूर्ण, म्हणजे अंगठे बहादर आहेत. आणि आई अ, चौथीपर्यंत शिकलेली, पण आई खूप हुशार आहे. म्हणजे आईला आजही अं, चौथी त्या काळची शिकली, परंतु सर्व पाढे त्यावेळेस कविता आजपर्यंत पाठांतर आहेत. म्हणजे आई आईचा बुद्ध्यांक एक्स्ट्राच आहे, म्हणजे खूप हुशार असल्यामुळं की तो एक गुण असेल किंवा अं, भाऊ आमचा त्यावेळेस शिक्षक नवीनच जिल्हा परिषदमध्ये लागले होते दोन हजार सातमध्ये. आणि अं, बहिणींचं तर लग्न झाले होते, दोन बहिणी. परंतु आईवडिलांचं सगळ्यात महत्त्वाचं ध्येय होतं की काही होईल मी, परंतु आपल्या लेकरांना शिकवू आपण. अं, गुरंढोरं सांभाळणं असेल, ऊस तोडणं असेल, अं, रोजंदारी कामाला जाणं असेल किंवा शेतीमध्ये आपल्या स्वतःचे काम करणं असेल, परंतु हे करत असताना मुलांच्या शिक्षणात कसल्याच प्रकारचं त्यांनी कमकुवतपणा दाखवलं नाही. मग खर्च लागो किंवा अडचण कुठली असो, परंतु श- मुलांना शिकायचं हे मात्र त्यांचं ध्येय हे आमच्यासाठी सगळ्यात मोठी स्फूर्ती देणार होतं.
तुम्ही आता एक उल्लेख केला की वडील काही शिकलेले नाही आहेत आणि आईचं पण अगदी अल्प शिक्षण, परंतु आई हुशार नाही का? त्यांना माहीत होतं की शिक्षण घेतलं तर आपल्या अ, घराचं चांगलं होऊ शकतं आणि आपली मुलं शिकली पाहिजेत, यासाठी मग वाटेल ते. अगदी मला एक विचारावंसं वाटतं सर की पहिल्यापासून काही स्वप्न होती का? म्हणजे अगदी आपल्याला डॉक्टर व्हायचं आहे, जसं मुलांना बऱ्याचशा वाटतं नाही का?
हम्म.
आता तुम्ही स्वतः संस्थापक अध्यक्ष आहात, संस्थेचे शिक्षक आहात, मुख्याध्यापक आहात, तुम्ही मुलांना विचारता की काय व्हायचं तुला, तर तुमच्या मनात त्या काळात काय होतं नेमकं, म्हणजे काय टार्गेट होतं नेमकं असं?
हम्म, हम्म. अं, नाही, अशी कुठली म्हणजे अ, कल्पना नव्हती की आपण हेच करू किंवा त्या ध्येयाने जाऊ. फक्त एक शिक्षक म्हणून एक आवडायचं पेशा, बाकी ए, काय व्हायचं हे काय जास्त त्यावेळेस म्हणजे अ, म्हणजे न्यून होतं त्यावेळेस.
अच्छा.
फक्त शिक्षक मात्र व्हायचं किंवा शिक्षक होणं चांगलं आहे हो, एवढं मात्र कळायचं.
इंग्रजी माध्यमातून डी एड पूर्ण केलं आणि मग अ, नोकरी पाहिजे असते नाही का, कारण आपण शिक्षणच घेतो, कुठेतरी आपल्याला लहान मोठी नोकरी लागली पाहिजे.
हो.
मनपामध्ये अगदी कॉन्ट्रॅक्ट बेसवर आपण सर्व्हिस पण केली. किती वर्ष साधारणतः?
अ, पुणे महानगरपालिका येथे अ, एक वर्षभर महानगरपालिका शाळेमध्ये इंग्रजी माध्यमाच्या शाळेवर एक वर्ष नोकरी केली. कॉन्ट्रॅक्ट बेसवर अगदी सहा हजार रुपये महिन्याने काम केलं पुण्यामध्ये. आणि तेवढं म्हणजे मला जायला खर्चीला सुद्धा महिन्यात एक दोन चक्कर गावाकडे झाल्या तर काहीच म्हणजे अ, शिल्लक नव्हतं. तो तर भाग नव्हता, परंतु त्या ठिकाणी मला खऱ्या अर्थानं एक पॉझिटिव्ह गोष्टी काही भेटल्या. अ, आमचा स्टाफ भरपूर मोठा होता, चाळीस स्टाफ होता. महानगरपालिकेची मोठी शाळा होती वारजे माळवाडीची. आणि चाळीस स्टाफमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दोन हजार मुलं होते शाळेमध्ये आणि त्या मुलांना घडवण्यासाठी माझ्याकडे जी वर्गात जबाबदारी दिली तो वर्ग मी पहिल्याच महिन्यामध्ये रंगरंगोटी असेल, आतमधलं वर्गातलं काम असेल, विद्यार्थ्यांमधली चुणूक असेल, तर थोडंसं वेगळं प्र प्रदर्शन दाखवलं. आणि मग तिथलं जे सूत्र होते सगळे नियोजन असेल, जे सकाळचा परिपाठ असायचा, सर्व काही आपोआप त्या प्रिन्सिपल जे मॅडम होत्या त्यांनी माझ्याकडे दिलं आणि माझा कुठेतरी कॉन्फिडन्स आणखी वाढला की मी पुण्यासारख्या शाळेचं मॅनेजमेंट की एक महिन्यामध्ये मी त्यांचा विश्वास जिंकला होता.
वा. मला असं वाटतं की पुणे मनपामध्ये आपण जे एक वर्ष काम केलं तो जो अनुभव आहे त्या अनुभवाने इथपर्यंत येत आला नाही का. कारण पहिली गोष्ट अशी की तुमचा कॉन्फिडन्स लूज राहता कामा नये, कारण ज्याचा कॉन्फिडन्स बुलंद आहे ती व्यक्ती अगदी जग पण जिंकू शकतो नाही का.
हो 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 बरोबर.
एक विचार असं वाटतं सर, जेव्हा एक वर्ष तिथं काम केलं ॲज अ टीचर म्हणून बेस्ट काम केलं खरं तर नाही का, मला असं वाटतं की चांगल्या लोकांना चांगलं क्षेत्र भेटलं पाहिजे, संधी भेटली पाहिजे. ज्या वेळेला एक वर्ष काम केलं आणि परत ठरवलं की आता आपल्या गावाकडे काहीतरी करायचं आहे आपल्याला, मग स्वामी विवेकानंद विद्यालय बावी या विद्यालयाची, या ज्ञान मंदिराची आपण जी उभारणी केली आहे, आम्हाला तो प्रवास ऐकायचा खरं तर.
खऱ्या अर्थानं तर म्हणजे मी जेव्हा मनपामध्ये शाळेत काम करत होतो त्याआधीच मी शाळा सुरू केली होती एक वर्ष, आणि नंतर माझं मनपामध्ये मला कॉन्ट्रॅक्ट बेसवरती पत्र आलं किंवा मी ते आपलं पाठपुराव्याने आपल्याला ऑर्डर आली. तर त्याआधीच शाळा डोयठाण या ठिकाणी सुरू होती. शेजारचं गाव डोयठाण आहे बावीच्या. डोयठाण ग्रामस्थांनी खूप मला सहकार्य केलं, तर चांगली शाळा वर्षभर चालली. आणि सर नेमकं अचानक शाळेवर लागली, नोकरी लागली, आता सर काही येणार नाहीत म्हणून माझ्या शाळेतले बरेचसे मुलं पण दाखले घेऊन गेले. त्याच्यानंतर मात्र एक वर्ष मी पुण्यामध्ये काम केलं, असं लक्षात आलं की नाही, मला पुण्यामधले मुलं हुशार असतील, पुण्यामध्ये सगळ्या सुखसुविधा भेटतील. पण नंतर मी असा ठाम विश्वास केला की मला कसली जरी नोकरी लागली आता तरी मला नोकरी करायची नाही, मला माझी शाळा किंवा माझ्या ग्रामीण भागातल्या मुलांसाठी मला वेळ व्हायचं. मी सकाळी सात वाजता क्लास घ्यायचो मुलांचे, इतर शाळेच्या मुलांचे, नऊपर्यंत. नऊला शाळा भरायची, नंतर दोनपर्यंत शाळा असायची. त्यावेळेस छोटी शाळा असल्यामुळे कमी मुलं दुपारी सोडून द्यायचो आम्ही दोनला, आणि नंतर चार ते परत सहापर्यंत दोन तास मी तास घ्यायचो, क्लास घ्यायचो इतर शाळांचे. तर मग हे करत असताना पूर्ण दिवस व्यापून गेलेला असायचा, पैसा तर काही शिल्लक नव्हता. म्हणजे खऱ्या अर्थाने पहिल्यांदा तर बारा मुलांवरती डोयठामध्ये शाळा सुरू केली आणि त्याचं खऱ्या अर्थाने माझा जो कॉन्फिडन्स असेल, मला समाजामध्ये पुढे उभं राहण्याची उभारी असेल, तर माझ्या डी एडमध्ये मला भेटलं सगळं. मला दहावीपर्यंत फक्त मी दहावीला असं आठवतंय मला की निरोप समारंभाचा कार्यक्रम होता आणि मुलांमधून म्हणजे सातच मुली होत्या आमच्या वर्गात आणि मुलं काहीतरी छत्तीस होते. तर मुलांमधून एकाही मुलाने भाषण केलं नव्हतं, तर मी एकट्याने केलं होतं. आणि ते माझ्या बंधूंनी मला कॉन्फिडन्स दिला होता, भावाने, की तू एवढं बोलू शकतो, चारोळी वगैरे लिहून दिलं तेव्हा पाठ केलं आणि बोललो मी. आणि मग मी डी एडला गेल्यानंतर अशी परिस्थिती झाली की आमचं डी एड इंग्रजी आणि मराठी माध्यम दोन्ही पण होतं, म्हणजे शंभर मुलांची बॅच होती, पन्नास पन्नास. तर त्या ठिकाणी परिपाठ घ्यायला बरेच मुलं लाजायचे, नवीन असायचे, काही डी एड परिपाठ घेण्या वाचून किंवा समोर जाऊन बोलण्या वाचून सोडून देऊन जायचे. त्यावेळेस डी एडला घाबरायचे खूप आणि खरोखर ओरिजिनल करावं लागायचं, पाठ असेल, टाचन असेल, सूक्ष्म टाचन असेल, लेसन नोट्स असेल, म्हणजे ह्याच भागामध्ये. आणि मग मी मात्र नेहमी कुणाचं वरचं म्हणजे कुणी म्हणलं ना माझ्या वरचं आहे ना आज सर तुम्ही पाठ घ्या, तर मी आपलं नेहमीसारखं दररोज इंग्लिशमध्ये घ्यायचो, मराठीत घ्यायचो. मग तिथं जो कॉन्फिडन्स आला ती मला खरी या जीवनाची उमेद दिली त्यांनी की डी एडमध्ये मी घडलो गेलो.
मला असं वाटतं की या जगामध्ये तीच माणसं सक्सेसफुल आहेत, यशस्वी आहेत की की ज्यांच्याकडे आत्मविश्वास आहे, नाही का? कारण विश्वास नाही तर काहीच नाही. ते तुम्ही तुमच्या अगदी या अनुभवातून इथपर्यंत आलेला आहात. अगदी असं म्हणतात की रोप लावू नये आणि लावलं तर ते भर उन्हाळ्यात ज जपलं पाहिजे, नाही का? कारण आटच ती आहे. कारण बऱ्याच वेळेला बरीचशी माणसं रोपं लावतात पण उन्हाळ्यात जपत नाहीत, मग ते करपून गेलेले असतात. तुम्ही हे माळरानावर लावलेले हे जे रोपटं आहे शिक्षणाचं, नाही का, आज हे रोपटं राहिलं नाही खरं तर, हळूहळू आता हे वटवृक्ष व्हायला आहे. काय सांगाल नेमकं की यासाठी तुम्ही आणि तुमचा जो सगळा गुणी स्टाफ आहे, बेस्ट टीचर्स, आदर्श शिक्षक, यांनी काय मेहनत घेतली नेमकी आणि काय मेहनत करता नेमकी?
खऱ्या अर्थानं ही शाळा सुरू करण्यामागचा हेतूच असा होता की जे मी सांगितलं मला सुरुवातीला इंग्रजीसाठी भीती वाटली किंवा इंग्रजी नको बा माध्यम आपल्याला डी एडला सुद्धा जाताना, तर हे कुठंतरी ग्रामीण भागातल्या प्रत्येक मुलाच्या मनावर लहानपणापासून एक कमजोरपणा तयार झालेला असतो आणि तो दूर करण्यासाठी ग्रामीण भागातल्या मुलामध्ये खूप मोठी चुणूक आहे, खूप मोठं त्यांच्याकडं एनर्जी आहे आणि शैक्षणिक बुद्ध्यांक खूप मोठा आहे. फक्त त्यांना मार्ग दाखवणारेच कुठंतरी कमी पडतात किंवा त्यांना काही येत नाही असं समजून मागे ठेवतात, तर त्यांची भूक मोठी पण दिलं जात नाही. तर याचा कुठंतरी एक अंदाज घेऊन मी ठरवलं की आपल्या परिसरामध्ये ग्रामीण गोरगरिबाच्या लेकराला आपण चांगल्या प्रकारचं जे शहरात लाखो रुपये फी भरून सुद्धा भेटत नाही ते कसं आपण ग्रामीण भागात कमी अल्पशा आता दहा रुपये खर्च केल्याशिवाय तर आता या जगात तिथून पुढं काही भेटणं बी खाजगीमध्ये अवघड आहे. तर ते भेटण्यासाठी एक प्रयत्न केला आणि त्यासाठी माझे सहकारी शिक्षक खूप चाळून घेतले मी, ज्याच्यामध्ये प्रत्येक टीचर घेताना त्यांच्या मुलाखती घेतल्या, पेपर घेतले, लेखी तोंडी घेतले आणि त्याच्यामधूनच एक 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 टीचर मी जोडत गेलो. आणि योगायोगाने आपलं दृष्टी चांगली होती किंवा कार्य करण्याची जे आपलं दूरदृष्टी होती किंवा काय म्हणता येईल त्याला आपल्याला नियत चांगली होती, तर त्याच्यामुळं आपल्याला ते सर्व माणसं जोडत गेलो आणि खऱ्या अर्थानं पालकांनी डोक्यावर घेतलं आणि त्यापेक्षा टीचरनी तर अतिशय अल्प पगारामध्ये खूप मोठं योगदान देत आहेत. जे लाखो रुपये पगार घेऊन माणसं काम करत असतील नसतील त्यात जायचं नाही आपल्याला, परंतु त्यापेक्षा सुद्धा गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचं काम या शाळेच्या माध्यमातून, या संस्थेच्या माध्यमातून नेहमी केलं जातं.
जिसका दिल अच्छा उसका सब अच्छा असं म्हणतात, कारण मन चांगलं पाहिजे. मुळामध्ये या स्वामी विवेकानंद विद्यालयाचा आत्मा आपण आहात सर. मी आत्मा यासाठी म्हटलं की लटपटे सरांची शाळा, नाही का, हे अगदी या आसपासच्या परिसरात सगळ्यांना माहीत झाले आता, आणि एक विश्वास आहे. मला असं वाटतं की इथं लाख रुपये लागत नाहीत, परंतु लाख मोलाचं मार्गदर्शन आपण करता, नाही का. अगदी स्पर्धा परीक्षेची तयारी जी आहे, कारण आज बघतो की आपण हे स्पर्धेचे युग आहे आणि त्या दृष्टीने सुद्धा आपण आणि आपला स्टाफ खूप मेहनत करतो. तर कुठल्या कुठल्या स्पर्धा परीक्षा असतात आणि त्याची तयारी कशी होते नेमकी?
आता जर पाहिलं तर हे स्पर्धेचं युग आहे, आणि लहानपणापासून मुलांना स्पर्धात्मक आवड पाहिजे. <coughs> खऱ्या अर्थापासून मी के जी गटापासून सांगेन, आमचे छोटाले मुलं आहेत ना, जे आता इयत्ता पहिलीच्या वर्गात जायचे, आता जर बाहेर पाहिलं आपण नगर, पुणे, मुंबईसारख्या ठिकाणी पहिलीला सुद्धा ॲडमिशनला मुलाखती येतात, पेपर आहेत. मग आपल्या ग्रामीण भागात मुलांना असं कधी घडवलं जायचं की बाबा ते त्या स्पर्धेमध्ये कधी टिकायचे? आपल्याकडं चौथीला आला तरी बाराखडी शिकतोय, पाचवी तर त्याला बाराखडी किंवा मराठी वाचायलाच आवड जाते, मग इंग्रजी आवड कधी तयार व्हायची? तर या दृष्टिकोनातून के जीपासूनच त्या मुलांना पारदर्शक, प्रभावी एक एक अक्षरापासून घडवण्याचा आमचा दैनंदिन उपक्रम आहे. जास्त वेळ घेणं असेल, त्याच्यामध्ये जीवतून आनंददायी शिक्षण असेल, विविध उपक्रमाचा वापर केला त्याच्यामध्ये. आणि पहिलीपासूनच गुरुकुल प्रज्ञाशोध परीक्षा आहे कोल्हापूर संस्थेची, त्यांना आम्ही जॉईन झालो किंवा ती परीक्षा आपल्या या भागामध्ये घेत असतो. त्याच्याबरोबर मंथन प्रज्ञाशोध म्हणून एक खाजगी परीक्षा संपूर्ण महाराष्ट्रभर घेतली जाते. त्या परीक्षेच्या माध्यमातून सुद्धा पहिलीपासूनची मुलं आपले, विशेष म्हणजे साहेब सांगावंसं वाटतं की यावर्षी आत्ताच्या निकालामध्ये की राज्यामध्ये पहिलं तीनमध्ये आपले मुलं आहेत महाराष्ट्र राज्यामध्ये.
अभिनंदन.
आणि एवढी मोठी कामगिरी या ग्रामीण भागातल्या एकदम दुर्मिळ भाग आहे, हा माळ आहे, म्हणजे जे मुलं कधीही कुठेही तालुक्याला सुद्धा वर्षातून एकदा दोनदा जाऊ शकतात, अशा भागातले मुलं राज्यामध्ये नंबर आणू शकतात. तर ही किमया पालकांचा आत्मविश्वास आणि आमच्या शिक्षकांचं कर्तव्य आणि शाळेचं जे नियोजन असेल याचं कुठंतरी यश आहे असं म्हणायला हरकत नाही.
मला असं वाटतं की मी परत उल्लेख करतो की रोप लावायचं या अटीवर की ते भर उन्हाळ्यात जोपासलं पाहिजे. मी यासाठी म्हटलं की एखादी गोष्ट उभी करा आणि ती उभी करत असताना इतका जीव होता की अक्षरशः ती वस्तू, ती व्यक्ती, ते ठिकाण अगदी तुमच्या हृदयात बसलं पाहिजे, नाही का. सरांनी अगदी बावीपासून अगदी गावाच्या अगदी हाकेच्या अंतरावर असलेल्या माळ रानावर की जिथं काहीच नव्हतं खरं तर, की अशा ठिकाणी शैक्षणिक म्हणजे ज्ञान मंदिर उभा केलं. आणि हे ज्ञान मंदिर इतकं सुंदर आहे की आज इथला जो परिसर आहे अगदी विविध वृक्ष आहेत की जे कुठलंही झाड सांगा, नाव सांगा, ते झाड इथं आहे आज. अगदी मी उल्लेख करतो इथं की सफरचंद जे आपण फक्त फळ पाहतो मार्केटला फक्त, ते झाड सुद्धा इथं आहे आज, नाही का. अगदी अनेक झाडं आहेत आणि ही सगळी झाडं बोलकी आहेत, शाळेच्या भिंती बोलक्या आहेत, लेकरं बोलके आहेत, कारण त्यांचे गुरुजीच बोलके आहेत, नाही का. कारण बोलावं लागतं, कारण बोलल्याशिवाय या ठिकाणी पुढे जाता येत नाही. बोलण्यासाठी वाचावं लागतं, कारण जो वाचतो तोच वाचतो आणि जो वाचतो तोच बोलतो सुद्धा.
बरोबर.
आणि म्हणून या ठिकाणी अगदी अनेक शाळा आहेत, परंतु ग्रामीण भागामध्ये अगदी चांगलं काम करणारी स्वामी विवेकानंद विद्यालय बावी ही शाळा सगळ्यात वेगळी वाटते. मला असं वाटतं की अ, बीड जिल्ह्यातीलच नाही तर अनेक जे प्रेक्षक आत्ता ही मुलाखत पाहत आहेत, कारण News One Maharashtra चॅनलचे आज कोट्यावधी व्ह्युअर्स प्रेक्षक आहेत, त्यांनी या शाळेला भेट दिली पाहिजे आणि निश्चितपणे शाळा कशी असते, शाळा कशी असावी याचं उत्तम उदाहरण म्हणजे स्वामी विवेकानंद विद्यालय बावी, तालुका आष्टी, जिल्हा बीड. निश्चितपणे ही मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News One Maharashtra चॅनल. धन्यवाद.